आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. करजगी येथे घडलेल्या निंदनीय घटनेचा भाजप महिला आघाडीच्या उपाध्यक्षा सौ तेजस्विनी व्हनमाने यांनी तीव्र निषेध व्यक्त केला असून आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची मागणी जत पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन कळवले आहे. करजगी येथे एका चार वर्षाच्या बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची निंदनीय घटनेची आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. या घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय समाजातील अशा प्रवृत्ती वाढणार नाहीत. यातील अधिकारी व प्रशासनाने हे प्रकरण गांभीर्याने हाताळावे व घडलेल्या घटनेपासूनचे जे जे कलमे लागू होतील ती सर्व कलमे सदर आरोपीवर लावून त्याला शिक्षा व्हावी हीच सर्वांची अपेक्षा असून पोलीस प्रशासनाने तत्परतेने केस फास्टट्रॅक कोर्टात दाखल करून खटला लवकरात लवकर निकाली काढून पीडित कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर जन्नतबीर शेख, रेश्मा शेख, इराप्पा नरुटे, बाईजान संधी, आईना संधी, H S S H Mudhol, R V Kumbhar आदींच्या सह्या आहेत.
जत तालुक्यामध्ये करजगी या गावी एका चार वर्षीय लहान मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा अमानुष्यपणे खून करण्यात आला. अशा नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सर्व स्तरातून जत तालुका सर्वपक्षीय नेते, सर्व जनता रस्त्यावर उतरून मूक मोर्चे मोठ्या प्रमाणात काढण्यात आले. महिला आयोगाच्या रुपालीताई चाकणकर यांनी सुद्धा करजगी या गावी भेट दिली. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी त्या कुटुंबाला भेट देऊन त्यांची सर्व माहिती घेऊन त्यांचं सांत्वन करून त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीतून लवकरात लवकर कशी मदत करता येईल व त्या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा कशी होईल यासाठी प्रयत्न करतो असे आश्वासन दिलेले आहे. तरी तालुक्याचे आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब ह्या विषयावरती लवकरच आवाज उठवतील आणि हा विषय ह्या मुलीला झालेला मुलीवर झालेला अन्याय नक्कीच तिला न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवते. आज मुलींना, महिलांना गुन्हा होऊ नये म्हणून स्वतः सतर्क राहणं गरजेचं आहे. आज आपण पाहतोय.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.